मंडळी नमस्कार.
नमस्कार.
ते शाळेच्या बाहेर का बसले?
मी पोरांना नेण्याकरता आलोय शाळेतून.
पोरं पायी पायी येणार नाही का?
मग नाही ना, बिबट्याची भीती आहे ना, बिबट्या लय आहे तिकडं, त्यामुळे मग पोराला न्यावं लागतं ना.
राहायला कुठं?
राहायला गडाच्या वाडीला.
मग पोरांना रोज घेऊन यायचं, रोज घेऊन जायचं.
हा, आणि घेऊन जायचं, घेऊन जायचं.
संध्याकाळ ड्युटीची
ड्युटीच आहे आमची.
किती वर्षापासून?
आमची आता चौथीला पोरगी म्हणजे चार वर्ष झाले.
चार वर्ष झाली.
अरे दररोज यायचं.
दररोज दररोज
दररोज यायचं.
बिबट्या खूप आहे का?
हा, खूप बिबटे आहेत,
बिबट्या रस्त्याने चालत तरी ह्या ऐकून तिकडे वर उडी मारताना दिसतोय.
मोटरसायकलला दोन दोन बिबटे धडकले त्या
एवढे बिबटे आहेत.
संघ.
चांगले बाबा.
त्या वाड्यापाशी तर दोन बिबटे संघाचे येतात रस्त्यावर. एका एका त्या पोकळाचा पोरगा होता, दोन मोटरसायकल दोन्ही संघ धडकले.
ऊसात सुद्धा, ऊसात आम्ही रोज बघतो.
मग वन विभागाला कळवत नाही का?
वन कुठं बघतोय काय काही बघत नाही.
काय बघत
वन विभाग काय करीत नाही का?
हा हा,
ते काय करा, इकडून उचलणार, मांजरवडे सोडणार, मांजरवडे सोडणार, गडद जवळ टाकणार.
गडाच्या वाडीलाच वाट.
तुमची मागणी काय?
आमची काय भाऊ बिबट्यांनी त्रास नाही द्यावा, वन भागाने बघावा ते असं.
त्याच्यात काय
त्यांची ना खरे खच्चीकरण वाणी साहेब, त्याचं खरं खच्चीकरण करायला पाहिजे नसबंदी
नसबंदी केली पाहिजे.
नसबंदी केली
अरे उत्पत्ती वाढत
आणि
ते वाढत.
चाललेली.
संख्या कमी होईल तेवढी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.